नमस्कार मंडळी.
नमस्कार मनसामू.
आणि सगळ्या आत्यांना हाय कर, हाय कर, हाय. काय झालं, मी कालच्या व्हिडिओत म्हणलो की स्वामिनीच्या मावश्या, स्वामिनीच्या मावश्या, तर कमेंट आल्या सोनूचे मम्मी की भाऊ तुम्हाला बहिणी जड झाल्या का? तर सगळ्या आत्या बाई तो आहे हा, आत्या म्हणशील ना?
आत्या बाई म्हणायचं बाई.
हा, हाय कर बरं एकदा आपल्या आत्याला. हा, आत्या आहे आत्या.
असे मोठे डोळे करू नये बाळा आत्याकडं, रागे ना त्याला.
आता दिवसभर मस्त झोप घ्यायले मंडळी.
आता टेन्शन नाही संध्याकाळी.
हा, आणि रात्री एकदा उठती परत.
हो.
<laughs> बाई.
ए पिलू.
झोपायचं नाही का तुला?
आता डोळे उघडे छान.
हा, आणि काल व्हिडिओ टाकला होता, सगळ्यांनी सांगितलं की स्वामिनीचे कानं टोचून घ्या. ही योग्य वेळ आहे म्हणे कानं टोचायची. तर आपण काय करू, सव्वा महिना कधी झाला हिला?
आता होईन 2 दिवसांनी.
2 दिवसांनी का?
म्हणजे आज हप्त्यानी झाला, पण माझ्या मामा सासू आल्या होत्या, त्या म्हणे की हप्त्यानं नको धरू, तारखेनं धर. ज्या दिवशी तारखेनं होईल त्या दिवशी बांगड्या भरायला जाय. बांगड्या भरायला गेलो का त्याच दिवशी हिची कानं टोचून आणू.
आणि आणखी एक गोष्ट, तिला हातातले कडे येले का ते?
हा, तीन जोडत आपल्याला मोडायचे ना ते.
नाही, सगळ्यांनी सांगितलं की ते मोडू नका, तिला पाहुण्या रावळ्याने एवढ्या प्रेमानं दिले तर ते तिलाच राहू द्या, वापरा. आणि पुढं चालून तुम्हाला पुन्हा ज्यांना तुम्हाला द्यायले तर ते परत द्यायला बी कामं येतील ना.
द्यावं लागते.
मग तर ते मोडू नका म्हणे, तर ते बी मोडणं कॅन्सल केले. याला सोन्याजवळ.
मी हिला ना सोनूकडे देते हा स्वामिनीला.
हा हा, दे दे.
जा बेटा दादाकडे. चलो चलो दादा के पास. दादा दार लाव, दार लावून घे इकडं उभा.
गेलो, वारं येतं थंड.
बस बेटा.
हा, आणि येईल सांभाळ थोडस हो.
हा, छान.
काय झालं, व्हिडिओ एक तर यायला पाहिजे दिवसातून, तो बी नाही टाकणं उरायला. मांडी आलो अशी.
मांडी आलो, मान छान जरा तिची अशी पूर्ण मान खाली हात घालायचा असा.
हा हा हा.
हा.
तर सोनूच्या मम्मीचा स्वयंपाक वगैरे झाला पा.
माझं जेवण बी झालं.
जेवण बी झालं. काय खाल्लं तो आज?
मी आज दूध, ज्वारीची भाकर आणि ठेचा तोंडी लावला थोडासा.
हा, ज्वारी मस्त निघली बरं का मंडळी आमची.
लय चवदार आहे.
माणूस अर्धी भाकर लगेच शिल्लक खाईन.
मी एक भाकर खाते आज, मी शिल्लक खाल्ली.
हा, ज्याला बी वजन कमी करायचंय किंवा पोट साफ होत नाही
त्यांनी ज्वारीची भाकर खरंच खा, पचती बी आणि खायला बी चवदार लागती. चपाती लगेच चव चवती, मला ती चपाती तोंडावर बी घेऊन वाट राहिली आता, इतकी चवदार लागू राहिली.
बरोबर आहे. आणखी आम्ही आज तूप बी आणलं पा आज.
आज सोनूच्या बाप्पानी 2 किलो तूप आणलं लगे.
गावरान तूप भेटतच नव्हतं एवढ्या दिवसाचं. एका मित्राला सांगितलं होतं म्या, तर त्यांनी हे म्हशीचं गावरान तूप दिलं आम्हाला.
हा, मस्त वास आहे बरं का.
तर पैसे दिले नाही अजून, कारण माझ्याकडे आता 2-4 दिवस काही येणार नाही आहे पैसे. मग म्हणलं 2-4 दिवसांनी देईन, तर भाव बी काही ठरवेल नाही. तुमच्याकडे काय रेट चालू आहे सांगा.
तर हिसाबा हिसाबाने देऊन टाकू त्याला, पण तूप भेटलं, चांगलं झालं.
मला दुकानात तूप बिलकुल आवडत नाही. भरण्याचं त्यात वास नसतो, चव नसती आणि भाव जास्त राहतो.
नावाला गावरान राहतं ते, पण भेसळ राहत असेल त्याच्यात.
ते बेसाळ असो नसो, पण तो इतका गमगम वास येतच नाही सोनच्या त्याचा.
चव.
आणि चव बी नाही राहत.
हा, तर भेटलं, चांगलं झालं. काय चालू होतं आपला विषय? हा, तर त्या तीन वस्तू मोडू नका म्हणे स्वामिनीला आलेल्या, त्या बी तशाच ठेवा. त्याच्यानंतर तिचे कान टोचून घ्या.
म्हणजे आज आम्हाला जायचं होतं बांगड्या भरायला, पण माझ्या मामा सासू आल्या होत्या, त्या म्हणे की बा हप्त्यान झाला म्हणे तुला आज सव्वा महिना, तर तारखेन झाल्याच्या नंतर तू बांगड्या भर म्हणे, तोवर लोक नको भरू म्हणे.
तर 2-3 दिवसांनी तारखेना बी होऊन जाईन.
2 दिवसांनी.
तर मग त्या दिवशी काय करू आपण, हिचे कान टोचून घेऊ स्वामिनीचे.
आणि आम्ही तिघी बांगड्या बी भरून घेतो.
हा, आणखी अच्छा, हा, बाकीचं काय काय राहतं ते सगळं करून घ्या.
पोत बी गाठा लागन. भरपूर काम आहे भोकरदनला.
आणि सगळ्यांनी ते तिला स्वामिनीला जे पैसे येले का, त्याच्यात काय वस्तू करा म्हणून विचारलं होतं आपण.
हा. हो, काहीतरी करावं लागणार.
तर कमेंट आल्या, चाळ करा, वाळे करा, पैंजण करा.
म्हणजे मी सांगते, पायातले वाळे वाळे म्हणजे असं गोल वाळे राहते आणि त्याला घुंगरं राहते दोन तीन ठिकाणी, आणि पैंजण म्हणजे हे तर चैन करा.
हा, आमच्याकडे चैन म्हणते पा ते, पैंजण म्हणजे असे घुंगरं राहते त्याला.
हा.
तर वाळ्याला बी घुंगरं राहते आणि चैनाला बी राहते.
पण वाळ्याला कमी राहते सोनूज बाप्पा.
हा, तर वाळे पुढं चालून घालता नाही येणार आहे ना?
नाही.
तर आता आपण तिची हौस करू.
हा.
पण तुला माहिती आहे का की
तिच्या पैशातच करायचे आपल्याला ते.
अगं, तिचे पैसे खर्चच नाही सांगितले.
काहून?
तिचे पैसे तिच्या बड्डे पर्यंत जमा करा म्हणे, अजून पैसे येतील आणि तिच्या बड्डेला मग तिला काहीतरी वस्तू करा. आणि पुन्हा अशी बी कमेंट आली, बँकेत खातं उघडा तिचं, तिच्या नावावर बचत करा.
शंभर.
तर मंडळी, काय करतो मी आता, तिचेच पैसे उसने घेतो पुन्हा डबल.
खरं मग आता.
<laughs> बरोबर आहे, तिचे 2000 उसने घेतो आणि मी 1000 1500 रुपये टाकतो. आपण तिला मस्त वाळे करू, आहे का नाही? आणि तिचे पैसे बड्डेपर्यंत जमा करू तिच्या, आणि तवा तिला वस करू एखादी. वस म्हणजे वस्तू व दागिना.
एखादी ठोक वस्तू करू मग तिला.
हा, आणि राहिला आता प्रश्न, तिचे नावावर बँकेत खाते उघडून बचत करा. तर पोस्टाची योजना आहे.
सुकन्या योजना.
तर पोस्टामध्ये तिचं खातं खोलू आणि वर्षाचे 10,000 रुपये जमा करू.
ती योजना बघितली ना, 150 रुपये का किती तर रुपयापासून आहे, तर तुम्ही किती भरू शकता मग त्याच्यामध्ये.
हा, आपण वर्षालाच भराजो ना, मालावर भरता येते.
हा,
हे काय आता, हा, मध्ये नाही राहत पैसे.
मध्ये काही पैसे राहत नाही बरोबर.
तर ह्या पहा, आम्ही सगळ्याच्या कमेंट वाचल्या, जास्तीत जास्त कमेंटला उत्तर बी दिले, पण आपल्या व्हिडिओला कमेंटला या त्या 100, 150, 200, 250 किती बी कमेंट येत्या आणि उत्तर द्यायला बी टाईम लागतो मंडळी. तर तरी बी जास्तीत जास्त कमेंटला म्या उत्तर दिले. आणि आपल्या व्हिडिओला कमेंट याच्यामुळे येत्या की आपण उत्तर देतो. म्या बाकीचे क्रिएटर आहे, पांडुरंग वाघमारे, त्याच्यानंतर गावठी पूनम यांच्या व्हिडिओला जाऊन पाहिलं, खाली कमेंट नाही राहत, 10-20 कमेंट राहत्या. तर आपण उत्तर देतो सगळ्याला आणि द्यायचा प्रयत्न राहीलच, पण कधी कधी शक्य होत नाही.
कारण की हे बघा, सोनजोपा समोरचं कमेंट करतं ना, त्याला बाळ रडतंय. आशा राहते ना की यांनी आम्हाला उत्तर द्यावं म्हणूनच करते ना ते. ते सारखी कमेंट करेन, तुम्ही त्याच्याकडे बघितलं नाही तर मग कशाला ते परत कमेंट करत.
नाही नाही, कधी कधी नाही बी बघितलं म्हणजे असं वाटलं तुम्हाला तर माफ करा जा की यांनी कमेंट वाचली नाही, पण माझा प्रयत्न राहतो की सगळ्यांच्या कमेंटला उत्तर द्यावं.
वा.
तर बाळबी रडतंय. सोन्या
एक मिनिट पहा.
झोपी कशाला घालतो मग, तुला सांभाळायला दिलं ना तिला.
आली स्वामीनी डबल.
काय स्वामिनी,
व्हिडिओ मध्ये आली.
व्हिडिओत यायचं होतं तुला म्हणून रडत होती का बाई? व्हिडिओत यायचं होतं म्हणून रडत होती का तू? तर तिला आज आम्ही बूट बी आणला, म्हणजे आम्हाला द्याला एका दुकानदारांना गिफ्ट, इंस्टाग्रामसाठी नाही का, त्यांची जाहिरात करायची होती. मी एकटाच गेलतो, तर त्यांनी म्हणे तुमच्या बाळाला एक बूट घेऊन जा. तुम्हाला दाखवतो, मस्त बूट आहे ना ग.
आता स्वामीनी चालणारच आहे बूट घालून. ठीक आहे, कपाटात आहे तिच्या भावाच्या आणि तिच्या अलीकडच्या.
कुठे तिचं बूट कुठे?
हा हा दे बेटा.
हा काढ रे जरा पाहू दे त्याला. हे पा, मस्त बूट आला, छान गिफ्ट.
ठीक आहे ठीक आहे. स्वामीनी तुला आवडला का?
वाचतो बी तो,
हो वाचतो सोनूच बाप्पा. तिला नाही कळत आणखी.
तिला अजून कळत नाही. हा बाजूला घेते बूट, तशी जवळ नाही नेऊ, खाकानाट काही पडन डोळ्यात.
हा बेटा, हा ठेवून दे व्यवस्थित.
हा हा, कोणी कोणी म्हणलं की तिला कानातले रिंगा वगैरे करा, तर ते
रिंगाचं, त्या रिंगाचे गोल.
बाळ्या आलेल्या आहे तिला अर्धा ग्रॅमच्या, तर त्या बाळीना आपण तिचे कान टोचणार आहे.
हा बाळा, आमच्याकडे बाळ्या म्हणतात. हा हा हा
सोन्याने टोचणं पडते ना, म्हणजे पिकत नाही ते, आहे ना.
सोन्यालाच टोचण्या लागते. आणखी बांगड्या भरायचे आहे, तिचे कान टोचायचे, तिच्या मनगट्या बदलायच्या आहे, माझी पोत बदलायची आहे, भरपूर काम आहे भोकरदनला.
हा थांबा आता, माय बी येईन 2-3 दिवसाना.
हा 2-3 दिवसामध्ये मग एकदा भोकरदनला गेलो की गेलो, सगळे कामं करून येऊ.
हा माय जे आहे तर उद्या परवा येईल. हा तर सगळ्यांच्या कमेंट वाचून त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि कोणालाच नाराज नाही केलेलं.
नाही
यावेळेस नावाच्या वेळेस तर नाराजी झाली ती, सगळ्यांनी अलग अलग नावं.
मग आता आपण तिचा गल्ला जर आणला गल्ल्यात टाकले तुम्हाला उसने घ्यायला की राहणार नाही वरती पैसे, तर वरतीच ठेवा, जो तुम्हाला लागले तेव्हा घ्या, वापस तिचे देऊन टाका.
नको आपल्याला बाबा तिचे पैसे.
देईन ती, देईन ती, तिला काय कळतं अजून, कळा लागल्यावर देणार नाही.
हा तर चला, बाळ हातामध्ये आहे, लय वेळ चांगलं नाही वाटत.
सोनूच बाप्पा सोनूचं जेवण राहिलं, आता ते दोघं जेवण करतील, आता मी बाळाला सांभाळणार आहे.
हा तर चला मंडळी, धन्यवाद, bye बाय कर, बाय कर बाई सगळ्याला, तुझ्या आत्याला बरं का आई.
Bye bye Sonu, bye कर बाय. <laughs> चला.
<laughs> चला धन्यवाद, बाय.